सध्या सुरू असणारे I P L असू देत नाहीतर क्रिकेटचा वर्ल्ड कप, आजकाल अशा खेळांवेळी ऑनलाईन गेम्सचा फंडा गाजू लागलाय. वेगवेगळ्या ऑनलाईन गेम्समुळे लोक रोख बक्षिसे जिंकण्यासाठी प्रयत्न करतायत. अशाच एका प्रयत्नात कराडचा सागर यादव हा यशस्वी झालाय. ड्रीम इलेव्हनमध्ये नशीब उजळवत सागरने चक्क एक कोटी वीस लाख रुपयांचे बक्षीस जिंकलंय.
भैरवाच्या नावावर सागर शेठ यादवांचा गणपती बाप्पा.
सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात असणाऱ्या कालेटेक या गावी सागर गणपतराव यादव हा युवक राहतो. सागर हा मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातील तरुण आहे. गोव्यात काही वर्षे त्याने नोकरी केली तर सागरचे कुटुंबीय कालेटेक येथे शेती करतात. सागरला लहानपणापासूनच क्रिकेटचे वेड आहे आणि क्रिकेट बघत असतानाच तो नकळत महेंद्रसिंग धोनीचा जबरा फॅन बनून गेलाय. दरम्यान त्याच्या क्रिकेट वेडामुळेच गेल्या काही वर्षांपासून तो dream 11 game खेळू लागलाय. ड्रीम इलेव्हनवर टीम तयार करत असतानाच आता सागरच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आहे. त्याने निवडलेल्या टीमला रँकिंग मिळून तब्बल एक कोटी वीस लाख रुपयांचे बक्षीस त्याने जिंकलंय.
ड्रीम इलेव्हनमध्ये गुजरात वर्सेस लखनौ या मॅचमध्ये, I P एलच्या मॅचमध्ये एकोणपन्नास रुपयाचं कॉन्टेस्ट खेळलो होतो आणि त्यामध्ये मला फर्स्ट प्राईज मिळालं आणि मला खूप आनंद झालेला आहे, कारण मी ज्या पद्धतीने खेळत होतो, प्रयत्न करत होतो, कधीतरी आपल्याला यश मिळेल हे वाटत होतं आणि ते फायनली मला मिळालेलं आहे. या ड्रीम इलेव्हनमध्ये मला एक कोटी वीस लाख प्राईज लागलेलं होतं. हे ऐकून माझ्या सर्व फॅमिली मेंबर्सना तसेच मित्रमंडळींना खूप आनंद झाला आणि मला फुल महाराष्ट्रातून तसेच माझ्या गो गोव्यातून मित्रमंडळींनी खूप मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे आभार. या मिळालेल्या प्राईजमधून माझी काही स्वप्न आहेत ती मला पूर्ण करायची आहेत. ऑलरेडी माझं एक हॉटेल व्यवसायाचं काम सुरू आहे, त्यामध्ये मला थोडा हातभार लागेल. फॅमिलीचे माझे खूप स्वप्न आहेत, ते मला पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी मी हे प्राईज व्यवस्थितरित्या इन्व्हेस्ट करेल.
फक्त ऑनलाईन गेम खेळून मिळालेल्या या इतक्या मोठ्या रक्कमेच्या बक्षिसामुळे सागरच्या घरचे सदस्य देखील भारावून गेले आहेत. तर त्याच्या मित्रपरिवार आणि परिचयाच्या मंडळींनी देखील सागरच्या या कामगिरीचे कौतुक आणि अभिनंदन केलंय. Saiprasad Mahendrakar, news eighteen Lokmat, Kolhapur.